नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे जे ग्रुप सी म्हणजे गट क साठीची जी मुख्य परीक्षा झालेली आहे दोन हजार तेवीसची कर सहाय्यक या पदासाठीचा जो निकाल आहे तर तो लागलेला आहे. पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी हा जो M P S C आयोगाने निकाल लावलेला आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ जे आहे ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर डिटेलमध्ये जे आहे तर हे मी तुम्हाला सांगणार आहे. कर सहाय्यक ह्या पदासाठीची जी मुख्य परीक्षा झालेली आहे M P S C आयोगाची दोन हजार तेवीससाठीची, तर त्या परीक्षेचा हा संपूर्ण निकाल असणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे जे आहे तर पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी जाहिरात क्रमांक एकशे अकरा दोन हजार तेवीसचा निकाल लावलेला आहे. व्हॅकन्सी ज्या आहेत त्या कशा प्रकारच्या होत्या, व्हॅकन्सीनुसार जे आहे चारशे अडुसष्ट व्हॅकन्सी आहेत टोटल आणि मग त्यांची विभागणी जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. तर बघू शकता ऑर्फनसाठीचं आहे, मग ते प्रत्येक कॅटेगरीनुसार जे आहे व्हॅकन्सी आहे तर पदानुसार आहे तर ते देण्यात आलेलं आहे. तर याच्यामध्ये जे आहे वॅकन्सीनुसार जो निकाल आहे तर तो अशा प्रकारचा आहे. तर रोल नंबर, उमेदवाराचं पूर्ण नाव, कॅटेगरी, टोटल मार्क्स त्याला किती आलेले आहेत, रिमार्क जे आहे ओपन आहे, ओ बी सी आहे किंवा मग कॅटेगरीमधून आहे, हे संपूर्ण फिमेल आहे, मेल आहे, हे संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. तर ही संपूर्ण यादी जी आहे निकालाची ती मी आपल्या टेलिग्राम चॅनल सरकारी नोकरी जाहिरात यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. M P S C आयोगाचा गट कसाठीचा हा जो निकाल आहे कर सहाय्यक या पदासाठीचा दोन हजार तेवीससाठीचा, तर एलिजिबिलिटी झालेले जे कॅन्डिडेट आहेत त्यासोबतच वेटिंग लिस्ट पण याच्यामध्ये दो असेल, तर आपण ते संपूर्ण डिटेलमध्ये बघूया. पण याच्यामधला हा जो निकाल आहे तर दोन हजार तेवीससाठीच्या घेण्यात आलेल्या कर सहाय्यक या पदासाठीच्या परीक्षेचा हा मुख्य परीक्षेचा निकाल आहे. उमेदवाराला जे मार्क्स आहेत ते त्यांचे मार्क्स जे आहेत तर ते सिरियलनुसार लावण्यात आलेले आहेत उतरत्या क्रमाने, ते बघू शकता. तर टॉपला कोण आहे ते आपण बघितलंच आहे. तर उतरत्या क्रमाने हा सगळा निकाल जो आहे तर तो लावण्यात आलेला आहे. M P S C आयोगाचा गट क साठीचा हा निकाल आहे. तर जर तुम्ही पेपर दिला असाल तर तुमचं यादीमध्ये नाव नक्की चेक करा. याच्या संदर्भातले डिटेल माहिती हा पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन जाहिरातीचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. याचं पी डी एफ टेलिग्रामवरून चेकआउट करायला विसरू नका. सरकारी नोकरी जाहिरात असं आपल्या टेलिग्राम चॅनलचं नाव आहे.